अकलूज नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज छाननीची प्रक्रिया पार पडली. या छाननीच्या प्रक्रियेमध्ये अध्यक्षपदासाठी व एकूण तेरा वॉर्डाच्या तेरा प्रभागासाठी छाननी प्रक्रिया पार पडली. यामध्ये नगराध्यक्षपदासाठी सात अर्ज प्राप्त झाले होते. छाननी आणि ती सहा एक एक अपात्र झाला व सहा अर्ज पात्र झाले. त्यानंतर सदस्यपदासाठी एक ते तेरा वॉर्डासाठी एकूण एकशे शेहेचाळीस अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी पंचेचाळीस अर्ज अपात्र झाले व एकशे एक एक अर्ज पा प्राप्त झालेले आहेत.
बरं, काल तर आपल्याकडून सांगण्यात आलं होतं सर, एकशे एकावन्न अर्ज प्राप्त झाले.
हं?
एकशे एकावन्न अर्ज प्राप्त झाले काल.
नाही, ते आकडेवारीमध्ये जरा चूक झाली असेल मोजण्यामध्ये. एकशे शेहेचाळीस हा कन्फर्म आकडा आहे,
पण कलेक्टर
आम्हाला कलेक्टर ऑफिसमधून पण तोच आकडा आहे.
तो आकडा आहे.
हम्म.
नाही, एकशे शेहेचाळीस आहे. डाटा एंट्रीमध्ये प्रॉब्लेम असेल. एकशे शेहेचाळीस आकडा कन्फर्म आहे. त्यामध्ये एकशे अडतीस उमेदवार होते आणि आठ लोकांनी डबल अर्ज भरले होते डबल ठिकाणी.
मग ते बाद झाले का आठ आठ?
नाही, आठ बाद होत नाही. तसं त्यांच्यापैकी कसं होतं आहे, एक मतदारसंघ पकडला जातो आपला.
बरं
समजा आपल्याकडे काही आता एक कॅन्डिडेट असा आहे की अध्यक्षपदासाठी फॉर्म भरला आहे आणि उमेदवारीसाठी एखाद्या नप प्रभागामध्ये फॉर्म भरला आहे, दोन्ही अर्ज आपण कन्सिडर करत असतो, कारण मतदारसंघ वेगळे होतात.
बरं बरं.
हं.
दुसरी गोष्ट सर, कुठल्या प्रभागामधून किती वैध आहेत आणि किती अवैध आहेत?
हं. प्रभाग क्रमांक एक
हां
एकमधून अवैध सांगतो आकडा तुम्हाला.
हां
प्रभाग क्रमांक एकमधून तीन अवैध आहेत, दोनमधून दोन अवैध आहेत, तीनमधून चार, पाचमधून तीन, सहामधून दोन, सातमधून तीन, आठमधून दोन, नऊमधून दोन, दहामधून पाच, अकरामधून तीन, बारामधून तीन आणि तेरामधून तीन.
हां हां. वैध आकडा किती आहे?
वैध आकडा प्रभाग वाईज प्रभाग क्रमांक एक त्याच्यामध्ये सात वैध आहेत, दोनमध्ये आठ आहेत, तीनमध्ये सात आहेत, चारमध्ये सात आहेत, पाचमध्ये आठ आहेत, सहामध्ये दहा आहेत, सातमध्ये आठ आहेत, नऊमध्ये सात आहेत, दहामध्ये नऊ आहेत, अकरामध्ये सात आहेत, बारामध्ये नऊ आहेत, तेरामध्ये आठ आहेत.
हां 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 हां. हं, हं, हं. आता इथून पुढची प्रक्रिया काय काय असेल सर?
आता आज छाननी प्रक्रिया पार पडली. उद्यापासून एकवीस तारखेपर्यंत माघारीची मुदत आहे.
बरं.
एकवीस तारखेला जे माघार घेतील त्यानंतर आपल्याला काय काय काही कायदेशीर प्रक्रिया असतात. कोणाला आपण ज्या छाननीमध्ये जे अवैध ठरवले, काही जण कोर्टामध्ये वगैरे दाद मागतात, त्यांना आपण बावीस ते पंचवीस नि राज्य निवडणूक आयोगाने वेळ दिलेला आहे दाद मागण्याचा. त्यानंतर सव्वीस तारखेला चिन्ह वाटपाचा कार्यक्रम आहे, त्या प्रोग्राम आहे. त्या सव्वीस तारखेला चिन्ह वाटप झाल्यानंतर सत्तावीस तारखेपासून रेग्युलर प्रचाराला सुरुवात होईल. त्यानंतर दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला काउंटिंग आहे.
पण जे प प्रादेशिक पक्ष आहेत आत्ता, म्हणजे ज्यांचे ऑलरेडी चिन्हच आहेत, अशा लोकांनी आता प्रचार सुरू केला तर तो चालू शकेल का?
येस. त्या आता प्रचाराबद्दल असे गाईडलाईन्स आले नाहीत, पण ते त्यांचा अधिकृत उमेदवार झाले आहेत तिकडे, ते प्रचाराला सुरू करू शकतात.
ठीक आहे, धन्यवाद.
पण त्यांना रीतसर योग्य त्या आपल्या एक खिडकीमधून परमिशन घ्यावे लागतील, सभेच्या, रॅलीच्या वगैरे परमिशन घेऊन ते प्रचार करू शकतात.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं?
अं, मला अवैध सांगा बरं, वार्ड क्रमांक पूर्ण तीन.
थांबा, तुम्हाला देतो आकडेवारीचा फोटो देतो.
आकडे आणि आम्हाला पक्षीय लेवलला कोणाकोणाचे किती बाद झाले ते.
आता मी ते आम्ही डाटा एंट्री करतोय, तुम्हाला पक्षीय वाईज पण आकडा मी थोड्या वेळ देतो, त्या ग्रुपवर तुमच्या प प्रेसच्या टाकणारच आहे.
आता आता ह्या तुमचा आकडा वैध ठरलेला आहे तो त्र्याण्णव अवैध अर्ज आहे.
नाही नाही तर नाही, एकशे एक अर्ज वैध आहेत सध्या.
बघा सर, सात.
तुम्हाला मी ह्याचा फोटो देतो काढून सगळा, आता ग्रुपवर टाकतो तुमच्या वाटल्यास.
हं. नाही नाही, मला कन्फर्मेशन होतं. सात पहिला क्रमांक एक सात वैध आहे, वैध आहे.
अर्ज माघार घे किंवा तो अपक्षाची संधी सोडत नाही, मग तो दोन्हीकडनं अर्ज भरत असतो.
हां. बरं.
आणि एकवीस तारखेला मात्र जर जरी त्यांनी माघार नाही घेतली तरी त्यातली दोन्ही दोघांपैकी एक पक्षाचा
हं.
एक अर्ज.
मोस्टली फायनल होतो त्याचा.
ओके ओके म्हणजे आप अपक्ष असेल तर तो बाद होईल.
हां, बाद म्हणजे तर कॅ कॅन्डिडेट एकच लढू शकतो ना, एक कॅन्डिडेट एका मतदारसंघामध्ये एकच जागा लढू शकतो.
एक एकाच जागेवर.
बरं.